जिल्ह्यातील काही खरेदी विक्री संघामध्ये कृषी मित्र नावाचे खत विक्री करण्यात येत असून या खताच्या दर्जाबद्दल शेतकऱ्यांमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. काहींकडून कमिशन घेत हे खत विक्री केले जात असल्याची चर्चा आहे. यापूर्वी थ्रिप्स या रोगावर कीटकनाशक बोगस आली असतानाच आता कृषी मित्र नावाच्या खताचा दर्जा देखील संशयाच्या भोवऱ्यात आला आहे. त्यामुळे या खताची गुणवत्ता तपासणी केलेले प्रमाणपत्र घेतले होते का, असा सवाल करत युवा सेनेने आज जिल्हा कृषी अधीक्षक राऊत यांना घेराव घातला व त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. जिल्ह्यातील या कृषी मित्र खताच्या गुणवत्ता तपासणीचे प्रमाणपत्र मिळेपर्यंत हे खत विक्री करणे तात्काळ थांबवा, अन्यथा तुमच्या कार्यालयाला टाळे ठोकणार, असा इशारा युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी दिला. देवगड, कणकवलीसह अनेक भागातील शेतकऱ्यांना घेऊन श्री नाईक यांनी जिल्हा कृषी अधीक्षकांना घेराव घातला. यावेळी त्यांच्यासोबत युवासेना कणकवली तालुका प्रमुख उत्तम लोके, धीरज मिस्त्री, विष्णू घाडी, संतोष सावंत आदी उपस्थित होते. पहा या दरम्यान काय दिला आहे इशारा सुशांत नाईक व युवासेनेने जिल्हा कृषी अधीक्षकांना.
ही जबाबदारी कोणाची होती? म्हणजे विक्रीच्या अधिकाराची बाबा ही मला सांगा तुम्ही, मला पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं नाही. ही जबाबदारी कोणाची होती? म्हणजे विक्रीच्या अधिकाराची बाबा हे खत विकलं पाहिजे, हे खत विकता कामा नये, हे अधिकार कोणाला आहे?
ठीक.
तुम्हाला आहे,
हा.
तुम्हाला आहे की नाही? पण हे आधी पहिले ह्याची टेस्टिंग न होताच विक्री करतात काय?
हो हो.
हे
नाही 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 नाही, 18 18 10 ॲट सोर्स.
ते घेणारे होते ते पुढच्या वर्षी परत देणार ना त्यांना, शेतकऱ्यांना. ते बिचारे अडचणी करतात त्या गोष्टीवरती, हा प्रॉब्लेम आहे. पण आपली जबाबदारी आपण पूर्ण केली पाहिजे तुम्ही म्हणून, की काय होतं की त्या गोष्टीला शेतकरी जबाबदार होणार नाही. ते आपलं कृषी ऑफिसनेच हे कीटकनाशक आणि ह्याच्यावरती पर्याय काढला पाहिजे. त्या ह्याच्यावर उपाययोजना तर त्यांनीच केलं पाहिजे. आधीच त्याचं टेस्टिंग करून नंतर विक्रीला ठेवलं पाहिजे. तोपर्यंत काय नाही, विकून मोकळे झाले की काय होणार नाही त्याला. या तुमचे हे पण असू दे, कीटकनाशकांचे असू दे, हे काय करतात की आमचं हे चांगलं म्हणजे आता गोळ्यांचं गोष्ट आहे तसंच आहे.
हा,
तसं तुम्ही जर चेक केलं नाही तर कुठचंही खत हे शेतकऱ्यांच्या गळ्यातली मारायला तयार आहे.
राईट मारणार.
आता कीटकनाशकांना माझे थ्रिप्सच्या वेळी पण तसंच झालं. कीटकनाशक थ्रिप्स वरती उपायकारकच नाहीये. ते कीटकनाशक दिलं ना ते डायरेक्ट थ्रिप्स वरती आहे म्हणून सांगितलं लोकांनी. त्याच्यात खोट्या म्हणजे 1 लिटरच्या बॉटल जवळजवळ त्याची 5,000 रुपये किंमत होती साहेब, 4,000 रुपये.
हो, 10-10 15-15 बॉटल घेतल्या.
ती 4-4 हजार रुपयाची बॉटल घेऊन मारलं नाही त्याच्यावरती आणि लाखो रुपये फुकट झाला शेतकऱ्यांनी, तरी त्याचा काही उपयोग झाला नाही. तसंच आता आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी खत घालायचं, त्यांची मेहनत गेली फुकट, त्यांचे पैसे गेले फुकट, त्याला जबाबदार कोण नाही ना. आणि आता याच्या कंट्रोल कोणाचंच नाही.
याच्यात कंट्रोल पण नाही.
आता कीटकनाशक तसंच होत आहे आपलं साहेब, हे तसंच होत आहे. म्हणजे ह्याच्यात कृषी तुमची जबाबदारी आहे साहेब, ही कृषी याची अधिकारी यांची, ही कृषी ऑफिसची, की ह्यांच्यावरती जबाबदारी कंट्रोल करायला पाहिजे.
कंट्रोल व्हायला पाहिजे.
आता हे खरेदी विक्री संघाकडे साहेब, कीटकनाशक त्यांच्याकडे, खतं त्यांच्याकडे, परत ह्यांचे एजंट ते प्रायव्हेट विकतात ते वेगळे, ते तर पूर्ण बोगसच. म्हणजे एखादा शॉर्टेज माल असेल ना, त्याची 2,500 किंमत असेल, ते 5 रुपयाला विकतायत साहेब. आता हे जर शॉर्टेज झालं कृषी मित्र आणि यांना पाहिजे असेल तर ते 2,000 पण विकतील. ह्याच्यावरती कंट्रोलच नाही कशाचा. त्याच्यात कंट्रोल कसा काय ठेवणार तुम्ही ते सांगा. कारण हे आता काय होते, आम्ही साहेब हे मी स्वतः घेऊन आलो तर शेतकरी विचार आहे, कुठून आला हो तुम्ही,
नाही नाही साहेब, तुम्ही
आम्ही देवगड देवगड.
कुठून आला, देवगडवरून आले ते साहेब.
हे कृषी मित्र एकच आहे.
आंबा याला पण तसंच, काजूला पण तसंच, भात शेतीला तसंच, मरेल ना तो बिचारा शेतकरी.
आता कृषी उद्योग म्हणून लोक घेणार ना.
म्हणजे ह्याच्यावरती खत जे वापरलं गेलं नाही साहेब, त्यांना कशासाठी दिलं गेलं?
मला
मिश्र खत म्हणून वाढ झाली पाहिजे त्यांच्या पिकांची म्हणून दिलं, वाढ झाली पाहिजे, चांगलं खत आलं पाहिजे.
100% बरोबर.
दुसरी गोष्ट त्यांनी वापरतात आंब्यासाठी वापरतात आणि ते भराव करतात ना, ज्यावेळी आंब्याचा भराव करतात त्यावेळी त्यांना खत वापरलं गेलं. ते काय असतं, त्यांची ग्रोथ हवी अशी त्यांची मागणी असते.
हो
आता ही ग्रोथ होणार की नाही हे कळणार नाही. आता भातामुळे ती ग्रोथ कळली, भातामुळे काय झालं की भाताची ग्रोथच झाली नाही ना, म्हणून त्यांना कळलं की हे खत बोगस आहे.
लगेच कळले.
आता काय झालंय की अशा वितरित बॅगा साहेब खूप विकल्या आहेत, म्हणजे शेतकरी कंट्रोल पण विकल्या आणि त्यांनी पण विकल्या आहेत. आता बाकीच्या ठिकाणी मी चौकशी केली तर हे कृषी मंत्र खत विकत नाही बाकीचे संघ. हे दोन खत विकतायत काय हे तुम्ही बघितलं पाहिजे आधी.
ठीक आहे. नाही साहेब, तुमचा काय तो खर्च करा.
खतामध्ये हात घातला म्हणजे खताची गणपतीची माती तर टिपडा होतात
हा,
आणि खत ते 50 किलो म्हटलं तर 30 किलो पण देण्यात येत नाही. रेवो आणि फक्त पावडर.
ही साहेब खरी खत आहे. आता ह्याच्यात ना, आता ह्याच्यात काय झालं साहेब, माझ्या शेतकरी विक्री संघाने पाठी
शेतकरी करायचं काय? एका एका 10-10 बॅग घेतल्या हो, 10-10 बॅग
त्याची प्रोसिजर साहेब हीच आहे.
नाही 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 पाठी घेणार काय ते?
अजिबात म्हणजे त्याच्यावर कारवाई होणार साहेब. जर जर ते दोषी आला तर त्याच्यावर FIR सुद्धा होणार, गुन्हा दाखल होणार.
आणि ह्याचा साहेब आम्हाला नाही नाही FIR नाही, शेतकरी नुकसानात जाणार.
काय होणार आहे? तुमचं भेटणार आहे का मला? मग
तुम्ही त्याच्यात घेतलं पाहिजे, शेतकरी विक्री संघाने त्याची नुकसान भरपाई केली पाहिजे.
पाहिजे असं म्हटलं आमच्या आमदार, आमच्या आमदार म्हटलं आमच्या न्याय द्यावा म्हणून.
खत बोगस असेल तर बोगस त्यांचा भरपाई
आता आम्ही आंदोलन करणार, झाले त्याच्या 8 आंदोलन आंदोलन करणार.
असेल
आणि आम्ही इथेच आंदोलन करणार, तुमच्याकडे जबाबदारी आहे, तुमच्याकडे आंदोलन करणार.
हा हा, बाकी आम्हाला पर्याय नाही. काय होतं पाहिजे? आता संघ जर असा बोगस विकत असेल तर कोणाला विश्वास ठेवायचा?
आमची एक शेती हे बघा ते. हे मधल्या गॅप आहे ना तो हे आणि वरचा काळा एकाच तुमची लावणी आहे.
होय,
त्याच्यामध्ये फरक बघा ना, आहे तसेच आहे, 50 दिवस झाले.
बरोबर ना,
त्यांची लावणी बघा आणि आमची लावणीमध्ये किती फरक आहे बघा. अजून आहे काहीच फरक झालेला नाही.
बरोबर,
कृषी उद्योग तर बरोबर आहे.
त्यावरती आम्ही आंदोलन काढणार, पुढे टाळं टाकणार आम्ही यायला. बरोबर आहे, शेतकऱ्यांची फसवणूक होता का म्हणे, हे बिचारे गरीब आहे ते.
100% नाही साहेब. तुम्ही.
ही.